काल एक भव्य दिव्य असं खासदार केसरी 2025चं ओपनचं बैलगाड शर्यत मैदान पार पडलं. या मैदानात चार चाकीचं मानकरी मुंबईमधीलच पक्ष्या आणि रायफल ही जोडी झाली. या जोडीचं खरंच मनापासून खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा. याच मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशमेंद केसरी रुस्तमेंद केसरी बकासुर हा देखील दाखल झाला होता. त्याच्यासोबत होता खरसुंडीचा बाब्या. बाब्या आणि बकासूरची गाडी सेमी क्रमांक 8मध्ये काय कारणास्तव सेमीला हार झाली. असं मित्रांनो, खेळ आहे, खेळ म्हणल्यावर हार जीत होत असते. आता बकासूरचं आगामी नियोजन काय, हा देखील सर्वांनाच प्रश्न पडला असेल. तर या मैदानात मुलाखत देत असताना वैभव मामा साळुंके यांनी सांगितल्यानुसार बकासुर आता आपल्याला 1 मार्चला रेठरे धरण, कराड येथील रेठरे धरण या मैदानात 100% पाहताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, बकासूरसोबत पायरा कोण असेल याच्यावरती आपण व्हिडिओ लवकरच घेऊन येऊया. तर तुम्हाला काय वाटते, बकासूरचा पायरा कोण असेल किंवा कोण असायला हवा, हे कमेंट करून नक्की सांगा. बकासूरला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये. या मैदानासाठी येणाऱ्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा.